C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Bharatiya Janata पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितराव देशमुख तथा प्रभाग दोनचे नगरसेवक पदाचे उमेदवार मुकेश पडघान व सौ राई प्रवीण वानखेडे यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर बैठकीला परिसरातील नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती. विकास कन्या आमदार shwetatai mahale पाटील यांनी भाजपच्या उमेदवारांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहन जनतेला केले. तर उपस्थित उमेदवारांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याची गवाही त्यांनी दिली आहे.
फेक नरेटिव्ह आणला, विधानसभेमध्ये फेक नरेटिव्ह आणला, परंतु त्या फेक नरेटिव्हचा कुठेच उपयोग त्यांचा झाला नाही. देशामध्ये केंद्रामध्ये सत्ता आपली बसली, महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता बसली, त्यानंतर आपली विधानसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्या ताई निवडून आल्या. पण आता नगरपालिकेची निवडणूक आली, ज्या लोकांनी अगोदर या ठिकाणी सत्ता भोगली त्या लोकांनी काही त्या ठिकाणी काम केलं नाही, संपूर्ण भ्रष्टाचार करून ठेवला आणि जे काही कामं झाली त्या कामाचा लेखाजोखा घेऊन ते या मतदारसंघ या गाव या शहरामध्ये फिरत आहेत. तर त्या लोकांना मला सांगणे, आपण या ठिकाणी सुज्ञ नागरिक या ठिकाणी बसलेले आहात की जेवढे अडीच वर्षाच्या काळामध्ये हे जे या ज्या निवडणुका लांबल्याच्या नंतर जे काही कामं या Chikhli शहरामध्ये झाले ते आणि फक्त आणि फक्त shwetatai mahale पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आहेत. बांधवांनो, आपण या ज्या गुळगुळीत रस्त्यावर बसलेलो आहोत, या ज्या शहरामध्ये ज्या नाल्या झालेल्या आहेत, या शहरामध्ये प्रचंड विकासात्मक विकासात्मक कामं झालेली असतील, सांस्कृतिक भवन असेल, आपली पाईपलाईन जी शहरासाठी एकशे चाळीस कोटीची ताई मंजूर करून आणलेली आहे, तिचं नेहमी तिचं या ठिकाणी टेक्निकल ज्या पद्धतीने काम सुरू आहे ते सुरू आहे. निश्चितच या ठिकाणी माता भगिनी जास्त प्रमाणात बसलेल्या आहेत. या माता भगिनीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो की घरामध्ये पिण्याचं पाणी ते आपल्याला साठवून ठेवावं लागतं. पण निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ताई आणि पंडितदादाच्या माध्यमातून आपल्याला दररोज असं स्वच्छ आणि चांगलं पाणी या Chikhli शहराला मिळणार आहे, यामध्ये कुठल्याच पद्धतीची खात्री नाही.
होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये Chikhli शहराच्या खऱ्या अर्थानं ज्या लोकांच्या समस्या असतात त्याच्यासाठी होणारी ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आज भाजप पक्षाचे श्वेताताईंच्या आपल्या नेतृत्वामध्ये जे Chikhli शहरामध्ये उभे असलेले आपले उमेदवार पंडितदादा देशमुख यांचा परिचय म्हणजे खरं तर आपल्याला वार्ड नंबर दोन मध्ये पंडितदादांचा परिचय काही मोठी गोष्ट सांगण्याची गरज नाही, कारण लहानपणापासून आपण पंडितदादांना या भागात पाहतो.
ते नगर एक सर्वसाधारण सर्वसाधारण घरातून आलेले माणसं आहेत. खऱ्या अर्थानं रामराव काका देशमुख शेती करणारे माणसं आणि देवी संस्थांचे सचिव म्हणून अनेक वर्ष त्यांच्या वडिलांनी सेवा केलेली आहे. असे बत्तीस वर्ष अध्यक्ष आणि मला नंतर सचिव जे आहेत झाले ते अध्यक्ष अध्यक्ष या नात्याने त्यांनी या Chikhli शहरात रेणुका देवी संस्थांची सेवा केली. त्याचप्रमाणे पंडितदादांनी स्वतःची नोकरी करून समाजकारण करावं म्हणून एक नगरपालिकेत ते स्वतः नगरसेवक बी होते, त्यांना नगरपालिकेचा अनुभव आहे. असे एक उमेदवार आज आपल्या सर्वांना भाजप पक्षाच्या वतीने ताईंनी आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. दुसरे उमेदवार मुकेश पडघान हे आपल्या वार्डाचे नगरसेवक म्हणून आपण या ठिकाणी उमेदवार म्हणून दिलेले आहे. मुकेश पडघानचं सांगायचं म्हणाल तर सर्वसाधारण परिवारातील एक युवक, सर्वांसाठी धावून जाणारा, इतक्या लवकर संधी त्याला या ठिकाणी भाजप पक्षाने दिली आणि ती संधी दिल्यानंतर निश्चित प्रमाणे या वार्डामध्ये ज्या वयामध्ये तुम्हाला लोकांची खऱ्या अर्थाने सेवा करता येत असती त्या वयामध्ये आज त्याला उमेदवारी मिळाली. लवकर नगरपालिकेचा वार्ड मेंबर कसा असावा तर लोकांना नेहमी अवेलेबल होणारा असावा. त्याला आपण त्यांच्या घरी जरी गेलो तर त्यांच्या घरातली परिस्थिती म्हणजे सर्वसाधारण कुटुंबातले लोक आहेत की आपण त्यांच्या घरी गेल्यानंतर आपल्याला निश्चितपणानं त्यांच्या घरापर्यंत जाण्याची सर्वांना आणि समस्या ऐकून घेऊन त्याची सोडवणूक होईल अशा परिवारातील मुकेश हा मुलगा आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या आमच्या वहिनी सौ सौ राहीताई वानखेडे, वानखेडे परिवार म्हणजे आपण या वार्डात पाहिला तर आमचे काका हे तहसीलमधून रिटायर झालेले आणि सर्वांशी ज्यांचंही काही काम पडल त्यांचं एक चांगल्या पद्धतीनं, ज्यांना म्हणजे रिटायर झाल्यानंतरही आज काका ज्या काही समस्या असतात तहसीलच्या किंवा इतरच्या त्या सोडवण्याचं काम करणार आहे असे काकांचा स्वभाव. त्याचप्रमाणे प्रवीण हा नेहमी युवकांमध्ये आणि लोकांमध्ये कोणाच्या घरचं सुख दुःख असो तिथं पळणारा मुलगा मी आजपर्यंत पाहिलेला आहे. म्हणून साधारण कुटुंबातले हे मुलं आज भाजप पक्षाकडून उभे राहिलेले आणि या गावाचा विकास आणि या वार्डाचा विकास निश्चितपणाने हे दोघं जण करतील यात काही शंका नाही.
खरं तर या वार्डात गेल्या वीस पंचवीस वर्षाच्या समस्या पाहिल्या होत्या तर या वार्डात चालता येत नव्हतं अशी परिस्थिती होती. आजही काही समस्या संपलेल्या आहेत, पण आता ताईच्याकडून आपण पाण्याची समस्या पंच्याण्णव मध्ये संपली, ती आपली सॉल्व्ह झाली होती, ती आता आपल्याला या वार्डात पुन्हा त्या दिवशी ज्या दिवशी आमची मीटिंग झाली या पाण्याच्या संदर्भात त्या दिवशी मी बोलून दाखवलं की माझी आईच ज्यावेळेस पंच्याण्णव नगरसेवक होती त्यावेळेस एकदा इथं नगरपालिकेचं पाण्याचं काम झालं होतं. पण त्यानंतर आता ताईंनी जी पाईपलाईन या गावात आणली तर आपल्या वार्डात सगळ्यात जास्त अडचणीचा वार्ड म्हणून या भागात पाणी येत नव्हतं, मोटारी लावल्याशिवाय पाणी येत नाही, हे त्या दिवशी आम्ही मांडलं आणि ताईंनी त्याच्यासाठी स्पेशल आपल्या विभागाची टाकी म्हणून आणि तिथूनच आपला विभाग जोडला जावा याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अशा ज्या आपल्या समस्या असतात की ज्या नगरपालिकेत सगळ्यात महत्वाच्या आहेत त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि ताईंनी त्या एका मिनिटात त्या दिवशी सोडवल्या. राहिला दुसरा प्रश्न रस्त्याचा, तर ताईंनी आपला न नगराध्यक्ष असो का नसो, सध्या मा-, मागच्या काळात नगराध्यक्ष नव्हते, पण या वार्डात सगळे कामच ताईंनी करून टाकले. आता तर शोधावं लागतं की रस्ता कुठं टाकायचा राहिला kadekot. मला नाही वाटत की वा-, वार्डात कोणता एखादा मोठा रस्ता राहिलेला असेल. हे सगळं ताईच्या माध्यमातून झालं. आणि काही लोकांना मुकेश तू चिंता करू नको, आडनाव जरी मग शिंगणे असला तर तू काही मनात काही दुसऱ्या गोष्टी आणू नको. काही लोकांना नेहमीच वाटत असेल की आपणच उभं राहायला पाहिजे, तर तशीतली परिस्थिती नाही. युवकांना संधी भेटली पाहिजे. आणि काही लोक मग एखाद्या दुसरे असे आहेत, ताई तुम-, तुम्हाला थोडीशी अडचणीचा विषय सांगतो या आमच्या, की त्याला असं वाटतं की आपण वार्डात एकदा निवडून दिलं लोकांनी की आपण त्याचे मालकच झालो काय, आणि मग ते थोडेसे वेगळ्या हिशोबाने वागायला लागतात. नालीवर उभे राहतात, तुम्हाला वाटतं नालीसाठी उभे राहिले का, पण ते वेगळ्या गोष्टीसाठी उभे राहत असतात. ठेकेदाराला कशी बेजार करतात, काय करतात ते तुम्हाला जनरल लोकांना काही समजत नाही. याचे पुरावे मग जो आहेत लागले. पण मी आता जाऊ द्या, आता सांगणार नाही, सगळ्या लोकांना सांगेल मी तुमच्यासोबत त्यासाठीच उभा आहे की कोणा आपली मालकी समजू नये वाढावा. जे कामं करणारे लोक आहे, मी सर्वांना आई बहिणींना विनंती करतो की पुढच्या काळात या दोन्हीही उमेदवारांकडून तुम्हाला कोणतीही वार्डाच्या कामामध्ये कधीच अडचण येणार नाही, हे त्यांच्या दोघांच्या वतीनं मी तुम्हाला इथं शब्द देऊ इच्छितो. पंडित दादा तर असे माणूस आहे की त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ते लहान पोरांना हात दिला तरी थांबते, इतके सरळ साधे माणसं आहेत.
त्यामुळे तिन्ही उमेदवाराबद्दल चिंता करू नका. आणि आपल्या ताई या तुमचं कोणतंही काम असलं तर एका फोनवर करणारे आहे, त्याच्यामुळं निश्चितपणानं आपल्याला ताईकडे पाहून तिन्ही उमेदवारांचं काम करायचं आहे आणि दुसऱ्या आजूबाजूच्या वार्डातही ताईकडे पाहून काम करायचं. विकास म्हणजे ताई हा समीकरण या चिखलीचं झाले. चिखलीला विकास म्हणजे फक्त रस्त्यापुरताच आहे, हे मर्यादित जायला वाटतं. Chikhli शहरा शहराचा विकास कसा केला पाहिजे तर ते ताई या ठिकाणी दाखवून देत आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा आपण बरेच वर्ष पाहिला होता, तो तसाच तिथं त्या एक उभा होता, पण आज अश्वारूढ पुतळा उभा करायचं सर्व भूमिका ही ताईने घेतली आणि आज Chikhli शहरात एक मोठा भव्य दिव्य पुतळा ताईच्या माध्यमातून तिथं उभा राहिला. अनेक समस्या आहेत आपल्या इकडं. पुढे चालून मी ताईंना एक विनंती करणार आहे की आम्हाला एक ग्रामीण रुग्णालय, आम्ही आता राऊतवाडी परिसर म्हणजे खरं तर ग्रामीण भागातले लोक इकडे सगळे, ग्रामीण रुग्णालय फार लांब राहणार. आमच्या भागातही राऊतवाडी परिसरात एक आणि दोन वार्डमध्ये आम्हाला एखादं ग्रामीण रुग्णालयाचं एखादं इथं उपकेंद्र हे सुरू व्हावं अशी ताई आम्ही तुम्हाला विनंती करतो. निश्चितपणाने या चिखलीचं नाव Chikhli काऊन पडलं होतं हे जर दहा पंधरा वर्ष आधी लोकांना माहीत असेल तर या रस्त्यात चालता येत नव्हतं. निश्चितपणाने या गावाचा विकास तुमच्या नेतृत्वात होईल याचा आम्हाला काही शंका नाही नाही पण या गावाचं म्हणजे Chikhli शहराचं निश्चितपणाने एकदा नावही बदलून टाकावं तुम्ही आणि रेणुका देवीनगर करावं अशी मी आपल्याला आज विनंती करतो. कारण या गावाचं Chikhli Chikhli कुठपर्यंत म्हणायचं ताई, तुम्ही आता पुढच्या काळात या गावाचा जेवढा विकास करून राहिला तर या गावाचं नावही एकदा बदलून टाका अशी या निमित्ताने एकदा विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या दादांना ओसरीत बसणारी माय म्हणते, अरे दादा जेवला का? लहान भाऊ म्हणतो, अरे दादा काय सुरू आहे? दादा सामर्थ्य है, दादा शक्ती है, दादा त्याग है, दादा प्रेम आहे. असा दादा भावनांचा आधार दादा शब्दाला लाभलेला आहे. म्हणून पहिलं प्राधान्य आपल्या दादाला देण्यात येईल. काय सुरू प्रभागात कुरघोड्या केल्या, याची कडी त्याच्या गळ्यात, त्याची कडी याच्या गळ्यात, चार इकडचे पकडले, तीन तिकडचे सोडले. आपला नेतृत्व सक्षम आहे. आपल्या नेतृत्वाला हरवण्यासाठी एक दुसऱ्याच्या कड्या यांनी पकडल्या. यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार या चिखलीत नाही तर हे विकासाचं काम काय करणार? हा ही गोष्ट लक्षात घ्या. राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, या ठिकाणी ताईचं सरकार आहे. पैसे कोण देणार?
ह्या कुरघोड्या थांबवा. राजकारणामध्ये बालहट्ट घेऊन समोर आला, त्याच्यात तळमळतं रक्त आहे, त्याचे प्रेरणा आहे, नवी दिशा आहे. उद्या बदल काय फरक पडेल? काही फरक पडणार नाही. दोन हजार चौदा मध्ये असा झालं होता, अबकी बार modi सरकार. सगळ्यांनी डोक्यात घातला का यावेळेस बदल करायचा, तसाच बदल यावेळेस तुम्हाला करायचा आहे. तुमचा पोरगा रस्त्यावर पडलेला आहे, चोवीस तास तुमच्या सेवेत राहील ही ग्वाही मी तुम्हाला देतो. तडकता रक्त आहे, त्याच्या डोक्यात नवी दिशा आहे, नवी प्रेरणा आहे, नवी विचार घेऊन तुमच्या समोर येणार आहे. तुम्हाला बदल केला तर तुम्हाला निश्चित या गोष्टीचा फायदा इथून होईल. पाठीमागे एवढ्या मोठ्या मायमाऊलीचा हात आहे, पैशाची कमी पडणार नाही, विकासाची ग्वाही तर इकडून देऊ, परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला या ठिकाणी बदल करावा लागेल. वय झालं, पाच पाच सहा सहा त्यांच्या पिढ्या झाल्या, राजाच्या घरात राजपद द्यायचं नाही, सोडा राजाचं घर, द्या या पोराला, हे पोरगा साथ देईल तुम्हाला, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घरातला मुलगा मुकेश आणि राईताई या प्रचार सभेसाठी मोठा प्रतिसाद आहे. आपल्या या प्रभागातनं खरं तर बोलायची मला सवय नाही, पण राहिला चिखलीच्या विकासामध्ये आपल्याला सगळ्यांना एकच अडचण आहे. आमच्या अडचणी तुम्हाला सांगतो, आम्हाला एकच अडचण आहे, आम्हाला पाणी मिळत नाही. आता पाणी मिळत नाही तर पाईपलाईन तर पडली आहे, त्यामुळे जास्त काही त्याच्यावर आपण उहापोह करून बोलू शकत नाही. सुमारे एकशे पन्नास कोटी रुपये ताईंनी आणि साहेबांनी, मी ते मी त्याचा साक्षीदार आहे. अमृतमध्ये ती योजना कशी घातली, ती मीटिंग कशी लावली, काय केलं, दीडशे कोटी रुपयाची एवढी मोठी योजना आपल्या Chikhli शहरासाठी पहिल्यांदा, म्हणजे मागच्या पंचवीस वर्षात सुद्धा एक रुपया पण मिळाला नाही नगर परिषदला पाण्याच्या कामासाठी. ती योजना इतकी मोठी योजना आज ताईंच्या रूपाने आली आहे. म्हणजे दादाही त्याला हातभार लावतील. आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्या प्रभागातले दोघेही, म्हणजे मुकेश असेल आणि प्रवीण असेल, ताई तर आहेतच, तिथं मागे खरा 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 कार्यकर्ता प्रवीण आहे. हे दोघेही शंभर टक्के आपल्या प्रत्येक कामामध्ये, कुठल्याही सुखात असेल दुःखात असेल, कुठल्याही कामामध्ये आपल्या चोवीस तास आपल्यासाठी हजर राहतील. त्यामुळे यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी विकासाच्या बाबतीत सुरेंद्र सिंग ठाकूरनी सांगितलं, संचलन करते सुधीर भाऊनी ताईच्या कामाचा आढावा घेतला. मी फक्त एवढं सांगणार आहे की जनसेवा ही ईश्वर सेवा समजून मी गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून या चिखलीच्या जनतेची सेवा करत आहे. मला ते काम करत असताना माझ्या वार्डातील म्हणजे जुन्या गावातील लोकांनी भरभरून प्रेम केलं, मला चार वेळा त्या ठिकाणी निवडून दिलं. पण मनात एक स्वप्न असतं की या Chikhli नगरपालिकेची नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून आपल्याला जनतेची सेवा करायची. ती सेवा करत असताना मागच्या दोन हजार सोळा मध्ये खरं म्हणजे शंभर टक्के माझी संधी असताना त्या ठिकाणी अगदी वेळेवर काँग्रेसमधून आलेल्या माणसाला तिकीट दिलं आणि माझ्यावर अन्याय त्या ठिकाणी केला. परंतु गेल्या सहा सात वर्षापासून आपल्या ताई आज योगायोगाने आज एक वर्ष झालं ताईच्या विजयाला. आज तेवीस नोव्हेंबर आहे, आज ताई निवडून आल्या होत्या, बरोबर एक वर्ष झालं. एक वर्ष मागचे पाच वर्ष, अशा सहा वर्षामध्ये आपल्या ताईंनी चिखलीमध्ये विकासाची गंगा आणलेली आहे. ही विकासाची गंगा पुढे नेण्यासाठी नगरपालिकेच्या या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चौदा प्रभाग आहे आणि त्याच्यामध्ये अठ्ठावीस उमेदवार भारतीय जनता पार्टीनं दिलेले आहेत. आज आज नगराध्यक्ष पदाकरता मला उमेदवारी मिळालेली आहे. आपल्या जनतेमध्ये एक विषय असतो, माझे सहकारी इथं बसलेले ते नेहमी मला म्हणायचे की दादा तुम्ही फक्त तिकीट मिळवा, अध्यक्षपदाचं तुम्हाला तिकीट मिळालं की तुम्ही निवडून आले. आता असं बोलल्यानं हे होत असतं का? नाही. तर मला आपल्या आमदार shwetatai mahale पाटील आणि आमची पक्ष श्रेष्ठी यांनी मला तिकीट दिलं. आता जबाबदारी तुमची आहे, निवडून द्यायचं का नाही हे हे मतदार रूपी आशीर्वाद तुम्ही देणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला या ठिकाणी थांबलो आहे.
या प्रभागासाठी मुकेशजी पडवा पडघान आणि राईताई प्रवीण वानखेडे या दोघांना उमेदवारी दिलेली आहे. मला वानखेडे साहेबांचा परिचय चांगला आहे, प्रवीणचाही परिचय चांगला आहे आणि मुकेश सुद्धा धडपड्या कार्यकर्ता आहे. अशा दोन्ही कार्यकर्त्याच्या भरोशावर या वार्डाची सेवा करण्यासाठी त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि या चिखलीची सेवा करण्यासाठी नगराध्यक्ष या नात्यानं माझ्या कमळ या निशाणीवर शिक्का भरून त्या ठिकाणी प्रचंड विजयी करावं अशी या ठिकाणी मी कळकळीची.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.